नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज एकदम झणझणीत असे पोहे बनवणार आहे. तर सुरुवातीला पोहे भिजवून घ्यायचे, दोन ग्लास पाणी टाकायचे आणि चांगले धुवून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं हातानं सर्व पोहे भिजवून घ्यायचेत आणि याच्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचे. तर आता पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. तर बघू शकता, तर थोडंसं किंचित पाणी राहिलेलं आहे. तर थोडेसे पोहे जाडसर असल्यामुळे मी बाजूला ठेवलेलं आहे थोडंसं. तर आता पोहे बाजूला ठेवलेत भिजवून. तीन ते चार मिरच्या घ्यायच्यात, तर बारीक काप करून घ्यायच्यात. तर कांदा उभा कट करून घ्यायचा आहे. तर एकदम बारीक असा कांदा मी कट करून घेतलेला आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे. सुरुवातीला तेल टाकायचे दोन चमचे. तेल चांगलं गरम झाल्यावर याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे अर्धी वाटी आणि चांगले तळून घ्यायचे शेंगदाणे. तर बघू शकता एकदम छान असा रंग आलेला आहे आणि खरपूस असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर मी आता गॅसवर फोडणी टाकलेली आहे जिरे मोहरीची आणि कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा टाकायचा, हिरवी मिरची टाकलेली आहे. तर आता कांदा चांगला तळून घ्यायचा आहे. कांदा तळत आल्यावर तळत येते तोपर्यंत मी इकडं पोहे थोडंसं हाताने अशा पद्धतीनं जरा मोकळे करून घेते. साखर टाकायची अर्धा चमचा, थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे. तर आता एकदम छान असा कांदा मऊसूत झालेला आहे आणि तळलेला पण आहे. तर याच्यामध्ये आता पोहे टाकून घ्यायचे. तर आता चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे पोहे.
तर आता सर्व पोह्याला अशा पद्धतीनं मसाला लावून घ्यायचा आहे तळल्याला आणि चांगले परतून घ्यायचे, गॅस मध्यम ठेवायचा आहे. बघू शकता. तर आता मी थोडेसे शेंगदाणे याच्यामध्ये टाकणार आहे. तर आता मिक्स करून घ्यायचे, चांगलं हलवून घ्यायचे चमच्यानं. तर मी आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर आता पोहे तयार झालेले आहेत, बघू शकता एकदम छान असे. गॅस बंद केलेला आहे. आता पोहे बाजूला काढून घ्यायचेत, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचेत. बघू शकता एकदम रंगही छान आलेला आहे आणि खायला पण एकदम टेस्टी पोहे लागतात आणि शेंगदाणे पण कुरकुरीत लागतात तळून घेतल्यामुळे सुरुवातीला. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर मी आता याच्यावर एक लिंबू कट करून ठेवणार आहे. बघू शकता एकदम छान तयार झालेले आहेत पोहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.